सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आम आदमी पार्टी nashik जिल्ह्याच्या वतीने मनमाड शासकीय विश्रामगृह येथे निवडणूक आढावा बैठक घेण्यात आली आहे. यावेळी आम आदमी पार्टीचे राज्य सचिव ॲडव्होकेट प्रभाकर वायचळे यांनी आम आदमी पार्टी महाराष्ट्रात सर्व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक स्वबळावर लढविणार आहे याबाबत माहिती दिली आहे. तसेच nashik जिल्ह्यातील सर्व महानगरपालिका, नगर परिषदा, नगरपंचायत, nashik जिल्हा परिषद व nashik जिल्ह्यातील सर्व पंचायत समितीसह सर्व जागा आम आदमी स्वबळावर लढविणार असून इच्छुक उमेदवारांच्या लवकरच पार्टीच्या वतीने अर्ज घेऊन मुलाखती घेतल्या जाणार आहे. तसेच इच्छुकांनी जिल्हाध्यक्ष व शहराध्यक्ष व संघटन प्रमुख यांच्याशी संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले. आम आदमी पार्टी कोणत्याही गुन्हेगारी स्वरूपाच्या उमेदवाराला उमेदवारी देणार नाही असे देखील यावेळी सांगण्यात आले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी आमिर शेख, मनमाड.
माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम.
आज आम आदमी पार्टीच्या वतीनं मनमाडमध्ये बैठक घेण्यात आलेली आहे आणि या बैठकीचा मुख्य उद्देश होता का आम आदमी पार्टी पूर्ण राज्यामध्ये निवडणुका लढते, तसंच nashik जिल्ह्यातल्या सगळ्या निवडणुका आम आदमी पार्टी लढते. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल, या सगळ्या निवडणुका आम आदमी पार्टी स्वतःच्या बळावर लढते आणि त्या निवडणुकीचीच चाचपणी करण्यासाठी आजची बैठक घेण्यात आलेली आहे. आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी ह्या निवडणुकीसाठी जोरात तयारी करण्याची तयारी ठेवलेली आहे. आम्ही नागरिकांना सुद्धा आणि नाशिककरांना आवाहन करतोय का ज्यांना ज्यांना खरंच लोकशाही बळकट व्हावी, लोकशाही चांगली राहावी आणि संविधानानुसार या देशामध्ये कामकाज चालावं असं वाटत असेल, त्या सगळ्या संविधानावरती विश्वास असणाऱ्या नागरिकांनी या आमच्या निवडणुकीच्या एक लढाच आहे, या लढ्यामध्ये सहभागी व्हावे असं आवाहन करण्यासाठी आम्ही आजची बैठक घेतलेली होती. आणि आम्ही पुन्हा आवाहन करतो आपण नक्कीच या क्रांतिकारी लढ्यामध्ये निवडणुकीमध्ये उमेदवारी करून सहभागी व्हा आणि आम आदमी पार्टीचे ताकद वाढवा असं आवाहन करतो. धन्यवाद.
या या ठिकाणी नुकतीच मनमाड शहराच्या वतीने आम आदमी पार्टीची एक बैठक आयोजन करण्यात आली होती. या देशाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही दिली, ती लोकशाही मतदा मतदानाच्या माध्यमातून बळकट करण्यासाठी या ठिकाणी जिल्ह्याच्या जिल्ह्यामध्ये संपूर्ण आम आदमी पार्टीच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण टीम या ठिकाणी उभी असून सर्वच्या सर्व जागा लढण्यासाठी आम आदमी पार्टी या ठिकाणी उभी आहे आणि नक्कीच आपल्याला या भारत देशाची लोकशाही बळकट करण्यासाठी या निवडणुकीच्या माध्यमातून निवडणुकीची तयारी या ठिकाणी आम आदमी पार्टी करत असून या ठिकाणी नक्कीच मी या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण सर्वात जास्त या ठिकाणी मनमाड आणि नांदगाव तालुक्यामध्ये जोर लावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
आज अ, मनमाड येथे रेस्ट हाऊसला नांदगाव तालुक्यातील मनमाड नगरपालिका विभागामध्ये आज इथल्या कार्यकर्त्यांच्या अ, जिल्हा कार्यकारिणी व राज्य कार्यकारिणीच्या वतीनं मनमाड नगरपालिका, नांदगाव नगरपालिका आणि जिल्हा परिषदा या निवडणुकांना स्थानिक स्वराज्य संस्थांना आपण आम आदमी पार्टीच्या वतीने सामोरं जाऊ जाणार आहोत. आज ही घोषणा इथून झालेली आहे आणि येत्या काळामध्ये तरुण, युवा, महिला या सगळ्यांना एक उत्तम संधी आहे की आम आदमी पार्टीच्या स्वच्छ प्रतिमेच्या पक्षाकडून त्यांना मोठ्या प्रमाणात निवडणुका लढण्याची एक संधी आहे आणि येत्या काळामध्ये आम आदमी पार्टी एक उत्तम पद्धतीनं स्वच्छ उमेदवार पर्याय म्हणून अ, मनमाडकरांना व नांदगावकरांना देण्यात येत- देणार आहे. तर जेणेकरून जास्तीत जास्त इच्छुकांनी आणि कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या तयारीला लागून जावं, कारण बदल हा आपल्या सगळ्यांनाच घडवायचा आहे. त्यासाठी ह्या लढ्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं.